PRESS MEDIA LIVE YouTube चॅनलला हार्दिक शुभेच्छा. सौ अनिता पाटील, रुपाली पाटील, सुनीता माने, प्रियंका काळे, रुपाली पाटील, वारणा कोडोली, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर.
सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वर्धापन दिनानिमित्त सायकल रॅली संपन्न. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वर्धापन दिन कार्यक्रमाची आजपासून सुरुवात झाली. आयुक्त शुभम गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली ही सायकल रॅली संपन्न झाली. स्वच्छ सर्वेक्षण आणि माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत ही सायकल रॅली संपन्न झाली. नऊ फेब्रुवारी रोजी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या वर्धापन दिन साजरा होत आहे. या निमित्ताने आज सांगलीत महापालिका अधिकारी, कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार तसेच सायकलपटू यांची सायकल रॅली संपन्न झाली. अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ आणि उपायुक्त विजय यादव यांच्या उपस्थितीत या सायकल रॅलीची सुरुवात करण्यात आली. विश्रामबाग येथून सुरू झालेल्या या सायकल रॅलीची सांगता महापालिका मुख्यालयात करण्यात आली. या सायकल रॅलीमध्ये मोठ्या संख्येने अधिकारी, कर्मचारी आणि सायकलपटू यांनी सहभाग घेतला होता. या सायकल रॅलीत सहाय्यक आयुक्त आकाश डोईफोडे, शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, अग्निशमन अधिकारी सुनील माळी, जलनिस्सारण अभियंता चिदानंद कुरणे, प्रशासकीय अधिकारी अशोक मानकापुरे, सिस्टीम मॅनेजर नकुल जकाते, उद्यान अधीक्षक गिरीश फाटक, जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद, मुख्य स्वच्छता अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, सचिन सागावकर, महापालिकेचे ब्रँड अँबॅसेडर दीपक चव्हाण यांच्यासहित विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी, पत्रकार, सायकलपटू उपस्थित होते. महापालिकेचे क्रीडा अधिकारी अमजद जेलर यांनी या सायकल रॅलीचे आयोजन केले होते.